वैकुंठ चतुर्दशी कधी आहे? पाहुयात तिथी, शुभ योग आणि धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मात अनेक व्रत आणि उत्सव आहेत, पण काही दिवस आपल्या जीवनात खास स्थान घेऊन जातात. त्यातले एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. हा दिवस विशेषतः विष्णू आणि शिव भक्तांसाठी एक अद्वितीय आणि शुभ दिन मानला जातो. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो आणि यावर्षी चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला या दिवशी पूजा आणि व्रतांमध्ये सामील होण्याची संधी मिळणार आहे. वैकुंठ चतुर्दशी कधी आहे? पंचांगानुसार या दिवशी चतुर्दशी तिथी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. म्हणून नोव्हेंबर चौदा हा दिवस खास वैकुंठ चतुर्दशीच्या पूजा आणि धार्मिक कृत्यांसाठी समर्पित आहे. शुभ योगांची घडामोड. आणि हो, यावर्षी वैकुंठ चतुर्दशी आणखी खास आहे, कारण या दिवशी तीन अत्यंत शुभ योग तयार होत आहेत. हे योग पूजा आणि धार्मिक कार्यांचे महत्त्व अधिकच वाढवतात. त्यातल्या काही प्रमुख योग आहेत. एक. सर्वार्थसिद्धी योग सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल ते बारा वाजून तेहत्तीस मिनिटांनी समाप्त होईल. दोन. रवियोग सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल ते बारा वाजून तेहत्तीस मिनिटांनी समाप्त होईल, नोव्हेंबर पंधरा. तीन. सिद्धी योग सकाळी अकरा तीस पर्यंत. ही वेळ अशी आहे जिथे केलेली पूजा अधिक फलदायी ठरते आणि यामुळे आपले कर्तव्य अधिक शुद्ध आणि पूर्ण होते. वैकुंठ चतुर्दशीचे धार्मिक महत्त्व. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस आपल्यासाठी विशेष आहे, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि महादेवाची पूजा केली जाते. आपल्याला विश्वास आहे की या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव एकमेकांना भेटून आपल्या भक्तांना विशेष आशीर्वाद देतात. हा दिवस म्हणजे हरिहर भेट, शिव आणि विष्णूची भेट, जिथे दोन्ही देवता आपल्याला आपल्या कृपेने आशीर्वाद देतात. धार्मिक मान्यता अशी आहे की जो भक्त या दिवशी भगवान विष्णूच्या मंत्रांचा जप करतो किंवा श्रीसूक्त वाचतो, तो स्वर्गप्राप्तीसाठी योग्य ठरतो. या दिवशी कमळाच्या फुलाने पूजा केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्यावर आपली कृपा उधळतात. त्याचसोबत वैकुंठ चतुर्दशीला एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. हा एकमेव दिवस आहे जेव्हा शिवाला बेलपत्र आणि विष्णूला तुळशीपत्र अर्पण केले जातात. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेवाची एकत्र पूजा करण्याने भक्तांना स्वर्गप्राप्तीचा मार्ग सापडतो. वैकुंठ चतुर्दशीचा धार्मिक प्रभाव. धार्मिक ग्रंथांमध्ये दिला आहे की जो कोण या दिवशी विष्णूची पूजा करतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो आणि आयुष्याच्या शेवटी विष्णूच्या दिव्य निवासस्थानी स्थान मिळते. म्हणजेच या दिवशी केलेली पूजा, व्रत आणि दान यामुळे भक्ताच्या जीवनात पुण्यवर्धित होतं आणि तो पापमुक्त होतो.
विशेषतः व्रत, उपवास आणि श्रीसूक्त वाचन केल्याने भक्ताचे जीवन मंगलमय होईल आणि त्याला मोक्ष प्राप्त होईल. निष्कर्ष: वैकुंठ चतुर्दशी एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी केलेली पूजा, व्रत आणि धार्मिक कार्य आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या उंचावते. चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या कुटुंबासमवेत या दिवशी पूजा आणि व्रत पार करून भगवान विष्णूच्या आशीर्वादाची प्राप्ती करा आणि आपल्या जीवनाला सुख, समृद्धी आणि शांती मिळवा. येत्या चौदा नोव्हेंबरला या दिवशी विष्णू आणि महादेवाच्या आशीर्वादाने आपलं जीवन आलोकित करा. आशा आहे की या कथेने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातील सर्व व्हिडिओची सूचना मिळेल. सर्व भक्तांना भगवान विष्णू आणि तुळशी माता यांच्या कृपेने सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होवो.